हॅलो, नमस्कार. असं बऱ्याच वेळेला झालंय का, की तुम्ही एखादं सोशल मीडियावरती काहीतरी ऐकलं आणि तुम्ही ते स्वतःवर अप्लाय करायला लागलेत? स्पेशली मेंटल हेल्थच्या बाबतीत? तर जर आपण असे करत असाल, तर हे खूप घातक आहे. बऱ्याच वेळेला असं होतं, की जे काही दुसऱ्यांसाठी काम करतं ते कदाचित हे आपल्याला घातक असू शकतं. याला आपण ट्रिगर म्हणतो. तर दुसऱ्यांसाठी जे बेनिफिशियल असेल ते आपल्यासाठी ट्रिगर ठरू शकतं. त्यामुळे आपल्याला जे सूट होईल, जे आपल्यासाठी योग्य आहे, जे आपल्याला कळतंय, म्हणजे जे आपले सिम्प्टम्स आहेत ते युनिक असणार आहेत किंवा आपला माइंडसेट जो असतो, आपल्याला आपण ज्याला मनस्थिती म्हणतो, ती सुद्धा युनिक असते. तर त्याच्यासाठी आपल्याला कस्टमायझेशन लागतं. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपण ते कस्टमायझेशन म्हणजे आपण स्वतः कसे आहोत हे आपल्याला काम करेल की नाही करेल. फॉर एक्झाम्पल, सदोदित कामात राहणे किंवा सारखं सतत लिहित राहणे, मनातलं जे आहे ते बाहेर काढायचा प्रयत्न करणं किंवा बऱ्याच वेळा अ, नेहमी सकारात्मक विचार, ज्याला ऑलवेज स्टे पॉझिटिव्ह असं जे म्हणतात, ते बऱ्याच वेळेला ओ सी डी सारख्या आजारांमध्ये किंवा पी टी एस डी असेल, अँझायटी असेल किंवा सिव्हिअर डिप्रेशन असेल, तर त्यांच्यासाठी हे फार घातक असू शकतं. त्यामुळेच आपल्याला एक पर्सनलाइज्ड ट्रीटमेंट प्लॅन असणं फार गरजेचं आहे, जो की आपल्याला फक्त योग्य ती व्यक्तीच, जसं की काउन्सिलर झाले, सायकोलॉजिस्ट झाले, हे समुपदेशक आहेत, सायकॅट्रिस्ट आहे, हे ट्रेंड आहेत. त्यामुळे हेच तुम्हाला जे काही असेल, जे माहिती तुम्हाला सूट होईल, तुम्हाला कामी येईल, असंच ते तुम्हाला देणार आहात. तर आपणही सोशल मीडियावरती जे काही असेल त्यांनी अगदी भांबावून न जाता, बऱ्याच वेळा आपण भांबावतो, तर आपल्याला त्याच्यामधनं इन्स्पिरेशन मिळावं इतकंच हेतू आहे असं मानून आपण त्याच्यातनं नक्की इन्स्पायर व्हावं ना. आपल्याला तिथूनही प्रोत्साहन मिळणार आहेच. तर आपल्याला ते इन्स्पिरेशन घेऊनच आपला पर्सनल प्लॅन कसा तयार करता येईल ह्याच्याकडे फोकस देणं फार गरजेचं आहे.